या कारणात आपण हेच तर पाहिलं, ते नात्यातून दूर जाऊ लागतात, कारण ते प्रेम म्हणजे आनंद देणे आहे, ना की परीक्षा घेणे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दुरावा येण्यामागे नेहमीच भावना असतात, कारणीभूत नसतात. कधी कधी आयुष्यातील परिस्थितीही कारणीभूत असते. चला तर मग बघूया चौथं कारण, आयुष्यातल्या प्राधान्यक्रमाचं बदलणं. तरुण वयात प्रेम म्हणजे जग असतं, तेव्हा काम, करिअर या जबाबदाऱ्या गोष्टी दुय्यम असतात. पण जेव्हा आयुष्याची चौथी आणि तिसरी दशके सुरू होतात तेव्हा प्राधान्यक्रम बदलतात. काम, करिअर, संसार, मुलांचं शिक्षण, पालकांची काळजी अशा अनेक जबाबदाऱ्या वाढतात. तेव्हा नात्याला वेळ द्यायला कमी मिळतो. प्रेम संपलेलं नसतं मित्रांनो, पण त्या प्रेमाकडे पूर्ण लक्ष देणं शक्य नसतं. समोरची व्यक्ती कामात व्यस्त असते किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे गुंतलेली असते. आपल्याला मात्र वाटतं त्या व्यक्तीचं प्रेम कमी झालं आहे. आपण त्यांच्या कामाला किंवा त्यांच्या व्यस्ततेला दुरावा समजतो. खरं तर ते फक्त आयुष्य जगण्याचा भाग असतो. अशा वेळी नात्यात संवाद कमी होतो आणि गैरसमज वाढतात. पण या सगळ्या कारणांमध्ये सर्वात मोठं आणि सर्वात महत्त्वाचं कारण तुमच्यातच मनात लपलेलं आहे, ते म्हणजे ओव्हर थिंकिंग. नंबर पाच, अतिविचार. अनेकदा त्या नात्यात काहीच बिघडलेलं नसतं, पण तुमचा पार्टनर फक्त थकून आला असतो किंवा कामात खूप व्यस्त असतो. पण आपण मनातल्या मनात हजारो विचार करतो, तो बदललाय, ती माझ्यापासून दूर जात आहे, आता त्याला माझी गरज नाही, ती माझ्यावरती प्रेम करत नाही. हे विचार मनात एकदा सुरू झाले की ते थांबत नाहीत. हे विचार नात्यात विषारी घटक टाकतात. तुम्ही तुमच्या पार्टनरला सतत विचारता, तू माझ्यावर नाराज आहेस का? तू माझी माझ्याशी नीट का बोलत नाहीस? तर समोरचा व्यक्ती तुमच्या या प्रश्नामुळे त्रासून जातो. त्यांना वाटतं की तुम्हाला समजून घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. तुमच्या मनातल्या शंका त्यांना नात्यापासून दूर करतात, कारण प्रेम म्हणजे विश्वास आणि विश्वास नसला तर नातं पोकळ वाटू लागतं. मग पण मग उपाय काय? नातं वाचवायचं कसं? आपण इतकी कारणं पाहिली, पण मग यावर उपाय काय? ज्या नात्याला तुम्ही जपलं ते नातं आज दुरावत आहे, यावर उपाय काय आहे? ज्या नात्याला तुम्ही जपलं तेच नातं असं का दुरावतंय आणि त्याला असं पुन्हा जवळ कसं आणता येईल? याचे उत्तर खूप सोपं आहे आणि ते म्हणजे तुमच्या आतच आहे.